मुळेगाव रोड परिसरातील संगम नगरात विद्युत खांबासाठी वापरण्यात येणारी दोन लाख सतरा हजार दोनशे रुपयांची अल्युमिनियम तार चोरणाऱ्या चौघा चोरट्यांना मुद्देमालासह अटक करण्यात आली.
तानाजी दत्तात्रय शिंदे वय तेहतीस, राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका. प्रवीण ईश्वर जाधव वय अठ्ठावीस, राहणार हुडको कॉलनी, कुमठा नाका. सद्दाम मुबारक मुल्ला वय सत्तावीस, राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर एक, जुना विजापूर नाका. रेहान फुरतान काझी वय बत्तीस अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावं आहेत. शहर गुन्हे शाखेचं पथक गस्त घालत असताना मुळेगाव रोड परिसरातील संगम नगरात एम एच तेरा सी टी पंचेचाळीस एकोणचाळीस ही रिक्षा भरधाव येत असल्याचं दिसलं. संशय आल्यानं या रिक्षाला अडवलं असता हे चौघे मिळून आले. रिक्षामध्ये दोन लाख सतरा हजार दोनशे रुपये किमतीच्या इलेक्ट्रिक ॲल्युमिनियम तारा आढळून आल्या. या तारा दहिटणे ते हगलूर रोडवरील संजीवनी लॉजजवळ तारांच्या गोडाऊनमधून चोरल्याचं चोरट्यांनी कबूल केलं. या तारा मधला मारुती चौकाजवळील भांडे गल्लीतील दुकानदार अनिल भोसले याला विकणार असल्याचंही चोरट्यांनी सांगितलं. तारा आणि रिक्षा हा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त अभय डोंगरे, पोलीस निरीक्षक सूर्यकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भीमसेन जाधव, हवालदार दीपक राऊत, शांताराम वाघमारे, संजय पवार, पोलीस नाईक संतोष पापडे, आप्पा पवार, प्रफुल्ल गायकवाड यांनी पार पाडली.